शिवरायांना नमन त्या क्रांतीज्योती राजमाता जिजाऊंना आणि घडविले तुम्हा आम्हा सर्वांना नमन त्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना. विद्येची आराध्य दैवता आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असलेले स्वामी समर्थ महाराज, येथे उपस्थित असलेले, जेथे असतो जिव्हाळा आपुलकी आणि सावलेपण तिथेच फुलतात सुगंधी क्षण. असे सुगंधी क्षण आपल्या सर्वांच्या आयुष्यात आणणारे तुमचं सांप्रदायिक मंडळ, सेवेकरी मंडळ आणि हा अमृत कुंभ उभारण्यासाठी ज्यांचे ज्यांचे हातभार लागले, लाभले ते सर्व भक्त सेवेकरी. हा अमृत कुंभ उभारण्यासाठी आपल्याला बऱ्याचदा सगळ्यांचं सहकार्य लागतं, मग ते कोणत्या ना कोणत्या रूपात असतं. पण त्याच वेळेला जेव्हा एक हात त्याची साथ गुंफूनिया सूर नवे, भिडूया गगनाला उंच उंच लाख थवे, असे लाख थवे येण्यासाठी ही सगळी जी आहे ती स्वामींचीच कृपा आहे असं मी म्हणेन. येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर जे हवप आहेत, अधिकार या पदाचा गर्व मनात नाही, मायेची ममता भरली ठाई ठाई, असे आपले चंद्रकांत महाराज. आणि मी त्यांना नेहमी आवर्जून पंढरीचा विठोबा बोलते. त्यानंतर आपल्यात उपस्थित असलेले सन्माननीय ब्राह्मणवाडा सोसायटीचे चेअरमॅन, आखीव रेखीव कर्तृत्वाची आणि नेतृत्वाची शान असलेले आपले ॲडव्होकेट सर्वांचे लाडके अशोकजी गायकर साहेब, त्यानंतर आपले पटेल मामा आहेतच. आणि त्याचप्रमाणे एक सेवाभावी व्रत, एक सेवाद्रष्टा कसा असावा तर राम कदम साहेबांसारखा असावा की त्यांना असं कोणता गर्वच नाहीये आणि त्या अहंकारात नसताना जेव्हा हवप म्हणतात ते हेच त्यांचं रूप. तसं ममत्व आणि देवत्व असलेली माझी मातोश्री सुनीताताई, त्याचप्रमाणे कोल्हे मॅडम, शितोळे महाराज, औटी सर, येथे उपस्थित असलेले माझे गुरुवर्य दत्त काकडे सर, त्याचप्रमाणे त्यांच्या सपत्नीक आलेले आहेत, मी त्यांना मावशी म्हणते, माझी मावशीच आहे ती आणि आई आहे दुसरी. त्यानंतर संजयजी नलावडे आहेत, आमचे सर्वांचे जे आनंदीचे बाबा नंतर झाले हो, पण सगळ्यात पहिले ते माझे मामा आहेत असे रमेशजी वाणी. म्हणजे धैर्याने झपाटलेले, ध्येय कसं असावं हे त्यांच्याकडून शिकावं. येथे उपस्थित असलेली सर्वच मंडळी हे एका दिवसात असे घडले नाहीत, तर त्यासाठी अनेक दिनक्रमांची, रात्रींची त्यांना किमया आणि कसरत करावी लागलेली आहे. सचोटी, हतोटी, चिकाटी त्याला जोडलेली आहे. आणि म्हणून जेव्हा मधमाशीचं पोळ जसं निर्माण होण्यासाठी मध कसं गोळा करते मध, तसं आपलं माधुर्य म्हणजे वाणीचं माधुर्य, लेखणीचं औदार्य आणि बुद्धीचं चातुर्य या त्रयीचा संगम जेव्हा एकत्र होतो तेव्हाच माणसाचं व्यक्तिमत्व घडत असतं. म्हणजेच काय की बघा, एक नद्या सुंदर आहेत, नद्या सुंदर आहेत, डोंगर सुंदर आहेत, रस्ते सुंदर आहेत, पण त्याहून सुंदर आहे तो माणूस. आणि या माणसासाठी काय करावंसं वाटणं यापेक्षा वेगळं खूप डोक्यात नको. कारण पसायदानात सुद्धा बघा, ज्ञानोबा माऊलींनी हेच सांगितलंय की बाबा हे विश्वचे माझे घर, तुमच्याकडे तुम्ही बघा कसा माणूस मोजला जातो की संपत्तीच्या साठ्यातून की तुम्ही निर्माण केलेल्या मूल्यांतून. तर हे जे मूल्य आहे इतरांच्या सुखाच्या भोगण्यासाठी, का हे जमा करताना त्यांच्याकडे वेदना नाही, त्यांच्या गाठीशी पण पोटात दुःखच आहे, पण तरी सुद्धा मदर टेरेसा, संत तुकडोजी, गाडगे महाराज बनलेच ना. आणि छत्रपतींना बघा, स्वराज्य घडवताना कितीदा तरी अपयश आलेच ना. 9999 प्रयोग थॉमस एडिसनने जेव्हा केले तेव्हा तो म्हणतो मी फक्त प्रयत्न केले, पण 1000वा प्रयोग त्याचा जेव्हा यशस्वी झाला, हेच त्याच्या यशाचं गमक आहे. मग अपयश ही पहिली पायरी असेल तर हरून जाऊ नका. बरं, आता तुमच्या आणि आमच्या या आजच्या दिवसासाठी मी थोडंसं बोलणार आहे. अगदी एका गोष्टीमध्ये खूप मोठी मिरवणूक निघते आणि ती मिरवणूक जाते तिथे, तर हा दगड उचला उचला म्हणतात. अरे कशासाठी? मूर्ती करायची आम्हाला गावामध्ये, देव बनवायचंय. तो म्हणतो नको रे बाबा, मला काही हात लावू नका, ते छिन्नीने कोण बाबा मला ते मला काही सहन होणार नाही. म्हणतो ठीक आहे, अरे पुढचा बघ. तो पुढचा घेतात, त्याला छिन्नीने सुंदर देवरूप आणतात आणि मग त्याला वाजत गाजत त्याची मिरवणूक गावाच्या वेशीपर्यंत नेतात. 4-5 जण येतात, तो उरलेला पहिला नाही म्हणलेला दगड आहे ना त्याला पकडतात. अरे हा कशाला? अरे दगड फोडाय, नारळ फोडायला होईल ना म्हणून. मग पुढे ज्याची मूर्ती झालेली आहे त्याच्यावरती गुलाल, त्याच्यानंतर गुलाबाची फुलांचा वर्षाव आणि सगळं काही होत असतं. पण हा नारळ फोडण्याला नेलेला दगड सगळं पाहत असतो. म्हणजे काय की देवाला सुद्धा त्याच्या भोग यातना, त्या चिंधीने पडलेले, मूर्ती घडवताना पडलेले जे काही चरे आहेत ते चुकले नाही तर तुम्हा आम्हा सर्वांना ते पडतच असतात आणि पडले तरी त्यातून देवपण येतं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. मग नारळ रोज फोडलाच जातो, पण त्याला एकदाच चिमणीने देवाची मूर्ती म्हणजे नको असलेला भाग त्याच्यातून काढून टाकला आणि त्याचं देव झाला, त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा झाली. आणि हाच नारळ फोडणारा दगड अगदी सारं काही बघत होता आणि म्हणतो मला कुठे ही दुर्बुद्धी सुचली आणि मी नाही म्हणालो, अरे मी सुद्धा मोक्षाला गेलो असतो ना. मग असं आपलं आयुष्य आहे की आपण तुम्ही जे नाम संकीर्तन सोहळा करता, भजन करता, हे काही छोटंसं काम नाहीये, हे फार मोठं काम आहे. आणि आजच्या युगामध्ये जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा कोण किती जगला यापेक्षा कसा जगला, म्हणजे नंतर तर सगळे म्हणणार रे चांगला होता चांगला होता, पण आताच चांगलं म्हणण्यासाठी तुम्ही जे सगळं करताय ते अतिशय मोलाचं आहे, आनंदाचं आहे. आवाज येत नाहीये का?
येतोय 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 येतोय.
तर हे सगळं करत असताना तुम्हाला हे सगळं मोलाचं आहे. हा संप्रदाय अतिशय महत्वाचा आहे आणि याला तुम्ही जोडले गेलेले आहात, त्यामुळे धन्य आहात तुम्ही. कारण मला एक सांगावं असं वाटतं की आकाशाला वारा व्हावं लागतं मुक्त उधळण्यासाठी आणि प्रकाशाला देवळात जावं लागतं दिवा जाळून घेण्यासाठी. कारण का तर गाळून घेतल्याशिवाय बीज पेरलं जात नाही आणि जाळून घेतल्याशिवाय दिवा होता येत नाही. असंच आपलं हे सुंदर नातं आहे भक्ताचं आणि देवाचं. तर तुम्ही दोघांनी एकत्र येऊन अतिशय सुंदर असा या सगळ्या दिग्गज व्यक्तींच्या उपस्थितीत अतिशय सुंदर सायंकाळ निर्माण केली आणि या सोहळ्याला सगळ्यांचे चार हात लागले, चार चांद लागले. त्याबद्दल सर्व पुरस्कार्थींचं अभिनंदन, मान्यवरांचे आभार आणि उपस्थित सहकार्य करणाऱ्यांचे. सानिकाताई, सुंदर झालं निवेदन, मला आवडलं. सानिकाताईसाठी जोरदार टाळ्या व्हायला हव्या. एक छोटीशी एकाच मिनिटाची गोष्ट आहे. एक लोहार चालला असतो आणि खूप तहान लागते आणि राजाच्या.